तो समाज विविध प्रकारचा आहे, त्याच्या भाषा अनेक आहेत, जाती पाती उपजाती यांचा अगदी जडजंबाळ झालेला आहे. भाषा अलग अलग, देवी देवता अलग अलग, निरनिराळ्या हवामानाच्या प्रदेशात राहत असल्यामुळे खाणं पिणं सगळं वेगवेगळं. मग त्याची एकता कशी काय साधायची? कारण प्रगती व्हायची असेल तर एकता असावी लागते. आपलं शरीर आहे, त्याची प्रगती व्हायची असेल तर शरीराला सगळ्या अवयवांना एका दिशेने चालवावं लागतं. बुद्धी म्हणेल उत्तरेकडे जायचं आहे आणि पाय जर जाणार नाहीत तिकडे तर शरीर चालू शकणार नाही. लोक म्हणतील याला पॅरालिसिस झाला. जो निर्णय करतो तसे त्याचे हातपाय चालत नाहीत. आणि म्हणून समाजाचे हे सगळे विविध प्रकारचे लोक हे एका मेळाने चालले पाहिजेत. त्याचा आधार कोणता? तो आधार वेळोवेळी आपल्याला दिसत असतो. जसं आपल्या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपल्या देशावर आक्रमण झालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर, मग ते कबायल्यांचं आक्रमण असो, पासष्टची लढाई असो, एकाहत्तरची लढाई असो, कारगिलची लढाई असो, त्यावेळेला आपण पाहिलं की एरवी या सर्व गोष्टी पंथ, जाती, प्रांत, भाषा, पक्ष हे घेऊन आपापसात भांडणारे, वेळ प्रसंगी एकमेकांची डोकी फोडणारे आपण लोक तेवढा काळ सर्व विसरून एक होतो. कारण देशभक्ती, संपूर्ण भारत देशाची भक्ती हा आपल्याला जोडणारा दुवा आहे. कितीही भाषा काहीही करत असले लोक, वेगळेपणाची भाषा जाहीरपणे करीत असले तरी जेव्हा असा प्रसंग येतो तेव्हा आपण सगळे आपल्या भारताच्या स्वातंत्र्याची, सुरक्षेची चिंता करत एक होतो. म्हणून आपल्या एकतेचा पहिला आधार आहे भारत देशाची भक्ती. भारत ही आपली माता आहे. सगळ्या प्रांतांमध्ये, सगळ्या भाषांमध्ये, सगळ्या ग्रंथांमध्ये, सगळ्या संप्रदायांमध्ये या भारताची मातृस्वरूपा जगज्जननीच्या रूपात स्तुती केलेली आहे. कोणीही याला अपवाद नाही. दुसरी गोष्ट आपण परवा पाहिली बावीस जानेवारीला, श्री रामाच्या नावाने सगळे एक झाले, सगळ्यांच्या भावना उचंबळून आल्या. का? कारण श्री रामांनी जी आचरणाची मर्यादा घालून दिली आहे ती आजपर्यंत आपण पाळतो, त्याचीच मान्यता आहे आणि पुढेही राहील.
मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्ठवत आत्मवत सर्वभूतेषु, अशा प्रकारचं संस्कारयुक्त जीवन जगण्याची मर्यादा आपल्या देशाची प्राचीन मर्यादा आहे. ती आपली संस्कृती आहे, ती सगळ्यांची समान आहे. आणि त्याला हात घालणारा एखादा विषय वर आला की सगळे लोक त्या विषयाबरोबर उभे राहतात. आपण प्रत्यक्ष अनुभव घेतला, काही प्रचार करावा लागत नाही, लोक उत्स्फूर्तपणे पुढे होऊन करतात. ती जी आपली प्राचीन संस्कृती आहे, जिला आपण भारतीय संस्कृती म्हणतो, जिला हिंदू संस्कृती सुद्धा म्हणतात, सनातन संस्कृती सुद्धा म्हणतात, ती संस्कृती आपल्या सर्वांना जोडते. आणि तिसरी गोष्ट आपल्या अनुभवाची आहे की आपल्या देशामध्ये आपले ऐतिहासिक पूर्वज हे निर्विवाद लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम सगळीकडे एकाच प्रकारची अत्यंत सन्मानाची भावना, आदर्शवत त्यांचं जीवन असल्याची भावना आहे. तमिळ भाषेमध्ये फार पूर्वी शिवाजी महाराजांवर चित्रपट येऊन गेले. प्रसिद्ध नट होता, वारला, शिवाजी गणेशन. त्याचं शिवाजी हे नाव त्यांनी शिवाजीची भूमिका केली म्हणून पडलं. महाराष्ट्रात तर काही विचारायला नको, पण सगळीकडे. परवा शिवजयंती एकोणीस तारखेची तारखेनी जी झाली त्याच्यामध्ये आग्र्याला सुद्धा शिवाजी महाराजांच्यावर मोठा कार्यक्रम झाला. असेच राणा प्रताप, असेच सिखांची गुरु गुरूंची तेजस्वी दहा गुरूंची परंपरा, या सगळ्यांबद्दल सगळीकडे समान आदर आहे. जैन, बौद्ध, सिख, वेदांती, सनातनी, आर्य समाजी या सगळ्यांना पूर्वज समान रीतीने समान पूर्वज प्रिय आहेत. त्या पूर्वजांचा गौरव आपल्या मनात आहे. त्या पूर्वजांनी घालून दिलेली आचरणाची मर्यादा आपला आदर्श आहे. ते पूर्वज आपल्या सर्वांना जोडतात. आपल्या एकतेचे तीन आधार आहेत आणि या तीन आधारांची गोष्ट जेव्हा आपण सगळीकडे करतो, आडपडदा न ठेवता निसंकोच याची मांडणी करतो, त्यावेळेला लोक म्हणतात की तुम्ही हिंदुत्व बोलता, आणि आहे हेच हिंदुत्व आहे. ही एक देव कोणचा हिंदूंचा नाहीये, सगळ्या देवांना हिंदू मानतात. भारताबाहेर देवतांची जी मान्यता आहे त्याचा सुद्धा हिंदू आदर करतात.
सगळ्या हिंदू समाजाची एक भाषा नाही आहे, अनेक भाषा हिंदू समाजात आहे. बोली वगैरे धरून तीन हजार आठशेच्या वर आहेत आणि काही एक दुसऱ्यांना न समजणारेही आहेत, पण या सगळ्या हिंदूंच्या भाषा आहेत, हिंदुस्थानातल्या भाषा आहेत. देवी देवता पंथ संप्रदाय सगळे आहेत. ईश्वराला न मानणाऱ्यांपासून तर ईश्वराची सगुण भक्ती करणाऱ्यांपर्यंत सगळे हिंदूंचे संप्रदाय आहेत. या सगळ्यांमध्ये एकता पाहणारी संस्कृती, परंपरेने जी मायभूमी आपल्याला पालत पोसत आली, जिच्यामुळे आपल्याला संस्कार मिळाले, सत्य अहिंसा अस्तेय अपरिग्रह वगैरे तत्व मिळाली, ती मातृभूमी आपली.